तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज जे आहे ते आपण इथं घातांकाबद्दल थोडक्यात दोन मिनिटासाठी इथं आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे घातांकाचा जे नियम असतो नेमकं कशा पद्धतीचं त्याचं स्पष्टीकरण नियम कशा पद्धतीचा आहे ते थोडक्यात बघू. बघा इथं ऑलरेडी मी दोन नियम जे ते लिहून दिलेले आहे. जसं बघा इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे बघा ए गुणिले ए, पाया जर समान असेल मध्ये गुणाकारचं चिन्ह दाखवलं जात असेल तर नेहमी घातांकाचं काय करा बघा बेरीज करा. जसं इथं आपल्याला दाखवलेलं आहे बघा ए, त्यानंतर पुन्हा एम प्लस एन, म्हणजे पाया समान आहे गुणाकारचं चिन्ह आहे मध्ये, म्हणजे याचा अर्थ घातांकाचं काय बेरीज. हे इथं स्पष्टीकरण असेल. कोणतंही तुम्ही मनाने एखादा अंक निवडू शकता, संख्या निवडू शकता. जसं इथं आपण पाच घेतलं गुणिले पुन्हा पाचच आहे. इथं पाया समान आहे गुणाकारचं चिन्ह दाखवलं तर घातांकाचं काय होणार बघा बेरीज. आणि हे त्याचं उत्तर आपण सॉल्व्ह केलेलं आहे, तिथं पाचचा सहावा घातलेलं. त्यानंतर बघा तसंच दुसरा नियम इथं मांडलेला आहे मी, पाया समान आहे भागाकारचं क्रिया आहे, घातांकाचं मग काय होणार अशा वेळेस वजाबाकी. जसं लिहिलं पाया जशाला तसं हे घेतलं, त्यानंतर यम आहे यम लिहिलं, इथं भागाकाराचं चिन्ह आहे म्हणून आपल्याला कोणतं इथं चिन्ह वापरावं लागेल मायनस, कारण इथं पाया समान आहे भागाकारची क्रिया आहे तर घातांकाची काय होणार बघा वजाबाकी. हे इथं वजाबाकी घेतलं. त्याचबरोबर बघा त्याचं स्पष्टीकरण पुन्हा आपण संख्यामध्ये मांडणी केलेलं आहे. इथं पुन्हा पाया समान दाखवलं, भागाकारचं चिन्ह आहे आणि घातांक याचं चार दाखवलं, याचं दोन आहे. मग अशा वेळेस काय होणार बघा पुन्हा जशाला तसं आपल्याला जे दिलेलं असेल पाया लिहून घ्यायचं, वजाबाकी केलं, पाचचं कितवा घात दुसरावा घात. जसं पुन्हा एक नियम अजून आपण इथं घेऊन घेऊ जशाला तसं. जसं बघा आपल्याला दाखवलं इथं ए, आता एचा पुन्हा परत घात दाखवलं यम, त्यानंतर ब्रॅकेट दाखवलं आणि सांगितलं ब्रॅकेटचं पुन्हा एन वा घात. मग अशा वेळेस काय करायचं तर बघा जशाला तसं जोही तुम्हाला पाया दाखवलेला आहे ते पाया घेतला आपण. आता इथं घाताचं परत घात आहे, घाताचं परत घात असेल तर अशा वेळेस काय होतो बघा घातांकाचं नेहमी गुणाकार होतो. काय होणार बघा गुणाकार. मग लिखाण कसं इथं घेतलं यम, इथं गुणाकारचं चिन्ह तुम्हाला समजण्यासाठी लिहून देतो, लिहिलं. आता याचं अंकामध्ये स्पष्टीकरण आपल्याला घेता येतो. जसं इथं घेऊ बघा आपण एखादा, आता कोणत्याही मनानं तुम्ही संख्या घेऊ शकता. जसं घेतलं मी इथं पाचच घेतलं पुन्हा आणि याचं जे आहे ते तिसरा घात घेतलं, ठीक आहे. पुन्हा ब्रॅकेटचा अजून आपण दुसरा घात मांडलं इथं लिहिलं. मग अशा वेळेस याला सॉल्व्ह करायचं म्हणजे कसं तर जे पाया दाखवलेलं आहे ते पाया जशाला असं घाताचं परत घात किती वेळा असेल, दोन वेळा असेल, तीन वेळा असेल तर घातांकाचा नेहमी गुणाकार. मग घेतलं इथं तीन गुणिले दोन, मग लिहून घ्या पाया जशाला असं पाच, तीन गुणिले दोन किती होणार बघा सहा होणार. म्हणजे याचा अर्थ पाचचा कितवा घात आला सहावा घात. तर या पद्धतीनं जे आहे ते आपलं क्लासमध्ये नेहमीच चालू राहतो. तर फक्त दोन मिनिटासाठी दाखवण्यासाठी इथं फक्त दोन तीन उदाहरण तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.